तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो होतो साईडवरती आणि बघू शकता पाठीमागं माझ्या हे बेडचा टॉप चिटकेलेला आहे. आपण ते सनमायका लावून सनी प्रेस केला आहे पूर्ण. आता ते बघू शकता, हे असा लावलेला आहे, बघू शकता. हे अप्पा असा 5.5 फुटाचा आहे आणि असा 7 फुटाचा बेड आहे मित्रांनो. तर हे झालेलं आहे आपल्या याचा लावाचा सनमायका आणि इकडे ड्रेसिंग टेबल आहे, तुम्ही बघितलाच होता. त्याच्यानंतर आज आपण सकाळपासून तेवढंच काम केलं बरं का दुपारपर्यंत. आणि दुपारच्या नंतर आपण थोडंसं एन्जॉय केला, म्हणजे थोडंसं फ्री झालो आज. आणि आपल्याला आज घरून पहा आपल्याला कसं पाणी दिलेलं आहे बर्फाचं, एकदम बाटल दिलेली आहे बघा. या पहा, बर्फच बर्फ, असं बर्फाचं पाणी दिलं तर मस्त. आणि मस्त आपण ते बर्फाचं पाणी पिलं आणि मस्त एन्जॉय करत बसलो. काय सांगा तुम्हाला आता, आज मस्त टाइमपास चालू झाला आपला. आपल्याला इथं लावायचे होते हे ड्रावरचे पट्टे, हे बघा, हे इथं लावायचे होते ड्रावरचे पट्टे, हे पाटी लावायची होती, पट्टी म्हणजे पाटी हे इथं तयार करून ठेवलेली आहे पहा. पण काय सांगावं, इतकं जीवार आलं, लय जीवार आलं राव आज, इतकं जीवार आलं की लय जीवार आलं. मग त्याच्यामुळं काय बसलो, म्हणलं जाऊन दे आता बसू, थोडंसं आराम करू आणि मग त्याच्यानंतर करू. कारण आता आपण एवढा व्हिडिओ करू आणि मग चालू करू. त्याच्यानंतर आपला इथं ड्रेसिंग पहा, हे पहा, हे ड्रेसिंग आहे, हे फायनल झालेलं आहे जवळपास. पण इथं खाली याला दरवाजे राहिलेले लावायचे. त्याच्यानंतर इकडल्या साईडला जे आहे आपण इथं साईड टेबल केलेलं आहे, हे बघा साईड टेबल केलेलं आहे. आणि इथंही बेडचा टॉप राहिला होता आपला चिटकाचा, हे सनमायका चिटकून ठेवला हे बेडचा. आणि त्याच्यानंतर इकडं हे वॉलड्रॉप तर आपलं रेडीचे तुम्ही बघितलंच होतं त्या व्हिडिओमध्ये, कारण वॉलड्रॉप आपलं रेडी आहे. आणि इथं जे आहे हे ड्रावरचे आपल्याला पाटे आता लावायचे, आता आपण लावणार आहे. आणि ते लावल्याशिवाय आपल्याला सुट्टी नाही आहे, कारण आपण घरी जाणार नाही ते लावल्याशिवाय, त्याच्यामुळे ते लावणार आहे. आणि इकडल्या हे वॉलड्रॉपचे लावायचे बाकी आहे बघा, हे पण बाकी आहे, हे पूर्ण रेडी झालेलं आहे, फक्त याचे हे पाटे लावायचे बाकी आहे. आणि इकडल्या पण वॉलड्रॉपचे ते समोरच्या ड्रावरचे पाटे लावायचे बाकी आहे. एवढं आपलं काम बाकी आहे. मग आपण आता लवकरात लवकर लावून घेणार आहे आणि लावल्याच्या नंतर बंद करणार आहे काम, कारण तोपर्यंत काय माहीत किती वाजते किती नाही. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला पटापटा. तुम्ही आजकाल जरा कंजूसपणा करू राहिलेले बरं का, सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत आणि शेअर तर बिलकुलच करत नाही तुम्ही. काय झालं आहे तुम्हाला? पैसे लागत आहे का तुम्हाला? फ्रीमध्ये आहे सध्या, घ्या आनंद. लवकरात लवकर पटापट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चांगल्या चांगल्या कमेंट करायच्या. थोडंसं माणसाला वाचता येतं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेईन की नाही, कमेंट टाकली होती आणि खूप छान वाटलं कमेंट टाकून. सनी चल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.